आघाडीमध्ये यायचं आहे. आपल्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक mandur शाखा. कुस्तीवाला हलगीवाला थांबा.
हे पहा, औंढीचं पोरगा औंढीचं मल्लविद्येला सराव करतो. कुस्ती करता ओम पाटील दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, पण श्रीनं मात्र कब्जा घेतलेला आहे. जरा जरा थांबायचं, जरा कुस्ती बघा ना भाऊ, बघा कुस्ती. एक चांगल्या कुस्त्या लागल्या, डोळं भरून कुस्त्या बघा. छोटा आहे पण छोट्यातला मोठा आहे. गेल्या 2-3 वर्षात लॉकडाऊन नंतर महाराष्ट्राला वेड लावलेलं पोरगा आहे. मोठ्या गटात निखिल माने, बारक्या गटात हा श्री चोरमारे. वडील काय करतात हो सतीश पाटील सर? आपल्या चिरंत्या बाजारपेठेत वडापाव तळतात, भजीपाव तळतात. एका गरीबा घरचं पोरगा, गरीबा घरचं पैलवान हा गरीबा घरीच येतोय. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय. आणि दुसरा आत्ताच मी ज्याचा उल्लेख केला तो पाटील पैलवान आपल्या पणुंब्र्याचा, त्याचं वडील सुद्धा इथं उपस्थित आहे. नाव त्यांचं अरुण पाटील. काय कुस्ती लागलेली आहे. तानाजीनं मात्र तिथं फोटोग्राफीचं काम चांगलं केलेलं आहे. फोटोग्राफीची सुद्धा माहिती लागत्या. बसून फोटो, वाकून फोटो, ढळून फोटो, झोपून फोटो. आणि पोकळ घेतला, पोकळ घेतला. झालेला आहे. पोरगा कुस्तीचा जादूगार, जादूगार. काय वाटलं त्याचं कौतुक करा. पोरगा मोठा आहे.